आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे सतीश भोसले याच्या संदर्भात. सतीश भोसलेचा आणखी एक कारनामा समोर आलाय. शिकार करताना रोखल्यानं ढाकणे पिता पुत्राला मारहाण केली होती. गुन्हा दाखल झाल्यानं वन विभाग सुद्धा अलर्ट मोडवर आलाय. तर हरिणसह अनेक प्राण्यांची शिकार केल्याचा प्राणीमित्रांचा आरोप आहे. वन विभागाकडून सखोल चौकशी या संदर्भात करण्यात येणार आहे. तर सतीश भोसले याच्या अडचणीत आणखी वाढ होतीये. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्या सोबत जोडलेत. आमिर,
नक्कीच जर आपण बघितलं तर कालपासून जे सतीश भोसले यांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते आणि त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीची मारहाण ढाक ढाकणे परिवारांना हे झाली होती.
हम्म
काल त्याच्यावर गुन्हा नोंद झाला. ज्यावेळेस ते ढाकणे परिवार आहे तर शिरूर पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल करण्यात आले. त्यावेळेस म्हणलं मारहाण कशामुळे झाली, तर माध्यम पण तिकडं होतं, ते सरळ म्हणले की ते होय तर हरणीचा शिकार करण्यासाठी जाळ लावला होता आणि त्यांनी एक हरण पकडून नेलेला आहे. त्या हिशोबाने आम्हाला आम्ही त्याला म्हणत होतो इकडे शिकार करू नको, ते हरणाला सोडून देतो, हरणाला सोडून दे, कारण की ते वन प्राणी मित्र होते, ते म्हणले हे सोडून द्या, शिकार करू नका. यावरूनच त्यांना मारहाण झाली होती.
आमिर, आता या सतीश भोसलेवर वन विभागाकडून काय कारवाई होणार आहे?
आता ज्या ठिकाणी मारहाण झाली होती त्या ठिकाणी वन विभाग पोहोचलेला आहे. काय ज्या ठिकाणी काय म्हणजे पुरावे भेटतील का, इथं हरिण आला होता का किंवा दुसरं कोणतं प्राणी आला होता का, इथं शिकार झालेला आहे का या ठिकाणी, हे पाहण्यासाठी आता वन विभागची टीम अलर्ट मोडवर आलेली आहे.
जी ठीक आहे जी, धन्यवाद आमिर दिलेल्या माहितीबद्दल.
स्टुडिओ.